मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून येवला मतदारसंघातील पूरग्रस्त भागाची पाहणी. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून प्रत्यक्ष पाण्यात उतरून पूरग्रस्त भागाची पाहणी. अतिवृष्टीने बाधित झालेल्या प्रत्येक घटकाला आवश्यक ती सर्व मदत उपलब्ध करून देऊ, मंत्री छगन भुजबळ यांचे उद्गार. पूरग्रस्त भागातील नागरिकांचे जीव वाचविण्यासाठी प्रथम प्राधान्य द्यावे, मंत्री छगन भुजबळ. येवल्यासह नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी गेल्या चौ चोवीस तासात शंभर मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे या ढगफुटीचे सदृश्य पावसाने अनेक नद्या नाल्यांना पूर आल्याने अनेक ठिकाणच्या लोकांचे स्थलांतरित करण्याचे काम सुरू आहे. या नैसर्गिक संकटात शासन जनतेच्या सोबत असून संबंधित झालेल्या प्रत्येक घटकाला आवश्यक ती मदत उपलब्ध करून देण्यात येईल. मात्र प्रथमतः पूरग्रस्त भागातील नागरिकां तसेच पशुचे जीव वाचविण्यासाठी प्रशासनाकडून प्रथम प्राधान्य असल्याची माहिती राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ.
गेल्या चोवीस तासात नाशिक जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस सुरू असल्याने त्यात अनेक ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी येवला मतदारसंघातील पूरग्रस्त भागाची अधिकाऱ्यासमवेत पाहणी करत तातडीने मदत कार्य उपलब्ध करून दिले. गेल्या चोवीस तासात शंभर मिनिटपेक्षा अधिक अतिवृष्टी झाल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीत पोलीस प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तातडीने मदत कार्य सहभागी व्हावे, तसेच प्रत्येक विभागाच्या प्रमुखांनी कार्यालयात उपस्थित राहून तातडीने आवश्यक हालचाली करण्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी तसेच आपत्तीग्रस्त कुटुंबांना दहा किलो
गहू व दहा किलो तांदूळ तसेच ज्याला गहू नको असतील त्याला तेवढे तांदूळ वाटप करण्याचे निर्देश दिले. याबरोबरच प्रति कुटुंब तीन किलो तां डाळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच आवश्यकतेनुसार आपत्तीग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवून निवारा उपलब्ध करून देण्याच्या देखील सूचना दिल्या असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. तसेच ही परिस्थिती आपण अतिशय गांभीर्यपूर्वक हाताळत असून लोकांचे जीव वाचविण्यास आपले प्राधान्य आहे. तसेच त्यांना तातडीने मदत उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार विशाल नाईकवाडी, येवल्याचे प्रभारी तहसीलदार पंकज नेवसे, कृषी अधिकारी शुभम बेरड बेरड तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, येवला शहर पोलीस पोलीस निरीक्षक अनिल भवारी, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकृष्ण सोनवणे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, किसन धनगे, मोहन शेलार, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, डॉक्टर प्रवीण बुल्ले, पांडुरंग राऊत, रावसाहेब आहेर, गणपत कांदळकर, गोटू मांजरे, सुनील पैठणकर, तानाजी आंधळे, मयूर सोनवणे, सचिन सोनवणे, माधव जगताप, संतोष राऊळ, सुनील एंडाईत, अमोल एंडाईत, अनिल सोनवणे, नितीन जाधव, चंद्रकांत साबरे, विशाल परदेशी, दत्ता थोरात, भूषण लागवे, प्रकाश बागल, योगेश खैरनार, नवनाथ थोरात, पार्थ कासार, सौरभ जगताप, ओंकार मडवई, गणेश गवळी, देवदास निकम, प्रताप दाभाडे, किरण दाभाडे, बापूशेठ दाभाडे, भाऊसाहेब कदम, नवनाथ दाभाडे, भाऊसाहेब मंडलिक, अरुण मोरे, पंचम साळवे, नवनाथ पोळ यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यांनी येवला तालुक्यातील अंदरसूल येथे कोळगंगा नदीचे पाणी नागरी वस्तीत घुसल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरून प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागात मंत्री छगन भुजबळ यांनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून पाहणी केली. त्यानंतर येवला शहरातील हुडको कॉलनी या रहिवासी भागात घरांमध्ये पाणी शिरले, या ठिकाणी पाहणी केली. त्यानंतर सावरगाव परिसराची पाहणी करत पाटोदा गावातील शॉपिंग सेंटर भागातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच निफाड तालुक्यातील पाचोरा, मरळगोई, लासलगाव, टाकळी, विंचूर येथे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत तातडीने मदत कर करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून पूरग्रस्त भागातील नागरिकांना अन्नधान्याचे वाटप. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आले. या नागरिकांना मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते गहू, तांदूळ यासह अन्नधान्य तसेच जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. वास्तविक आज मंत्री छगन भुजबळ हे मुंबई येथे विशेष कामानिमित्त जात अस दौरा नि निमित्त त्यांनी जाण्याचे ठरले होते, परंतु त्यांनी मतदारसंघात आणि राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळे त्यांनी प्रथम मतदारसंघाला प्राधान्य देत त्यांचा दौरा रद्द करून येवल्याच्या दिशेने तात्काळ आले आणि संपूर्ण परिस्थिती जवळून बघितली आणि त्याची पाहणी केली. जाणीवपूर्वक त्यांनी अधिकारी आणि संबंधित प्रशासनास सूचनाही दिल्या आणि जिव्हाळापूर्वक आपण सर्व मतदारसंघातील आपल्या नागरिकांची दखल घेत सर्व राज्यातील अतिवृष्टीमुळे हळहळ झाले हाहाकार झालेला असताना त्वरित आपण सरकारशी परिपूर्ण मदत करून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी दिले. Police times news twenty फोरसाठी काझी सलीम, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकशे चाळीस सातशे अठ्ठ्याऐंशी.